नमस्कार मित्रांनो, Shabdankan Media and Technology या चॅनेलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मराठी हिंदीच नव्हे तर हॉलिवूड चित्रपटही गाजवणारे अभिनेते अजिंक्य देव. वयाच्या बाविसाव्या वर्षी अजिंक्य देव यांनी अर्धांगी या मराठी चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले. केवळ मराठी चित्रपटातच नव्हे तर त्यांनी आपल्या अभिनयाने हॉलिवूडपर्यंत मजल मारली आहे. मराठी सिनेसृष्टीत जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन यांची चलती असतानाही स्वतःची वेगळी ओळख अजिंक्य देव यांनी निर्माण केली. केवळ मराठीतच न थांबता त्यांनी आजवर हिंदी, तेलुगू आणि इंग्रजी अशा शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. अजिंक्य देव यांचा जन्म तीन मे एकोणीसशे त्रेसष्ट रोजी मुंबईत झाला. अभिनयाचा वारसा अजिंक्य देव यांना त्यांच्या कुटुंबाकडूनच मिळाला होता. अभिनेते अजिंक्य देव हे ज्येष्ठ अभिनेते रमेश देव आणि अभिनेत्री सीमा देव यांचे चिरंजीव आहेत. अजिंक्य देव यांना अभिनेता व्हायचे नव्हते. त्यांना लढाऊ विमानांचा पायलट म्हणजे फायटर पायलट व्हायचे होते. लहानपणापासून त्यांनी हे स्वप्न पाहिले होते. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्नही सुरू केले होते. कॉम्प्युटर सायन्समध्ये त्यांना पुढे शिकायचे होते. त्यासाठी त्यांनी कॉलेजमध्ये असतानाच फॉर्मही भरला होता. त्यांना नेब्रास्का येथील एका युनिव्हर्सिटीत कॉम्प्युटर सायन्समध्ये प्रवेश मिळाला. याच काळात अजिंक्य यांचे वडील रमेश देव हे ऐतिहासिक सर्जा हा सिनेमा तयार करण्याच्या प्रक्रियेत व्यस्त होते. त्यावेळी ते बाबासाहेब पुरंदरे यांची मदत घेत होते. बाबासाहेब पुरंदरे यांनी रमेश देव यांना त्यावेळी घरात असताना बाहेर कशाला सर्जा शोधतोय असा सवाल केला. तोपर्यंत अजिंक्य यांना चित्रपटात घेण्याबाबत रमेश देव यांनी विचारही केला नव्हता. अजिंक्य यांचे नेब्रास्का येथील युनिव्हर्सिटीत ॲडमिशनही झाले होते. व्हिसा पण काढला, पण कॉलेज सुरू व्हायला सहा महिन्यांचा कालावधी होता. त्यावेळी अजिंक्य देव यांनीही आणखी सहा महिने आहेत, काम करूयात असा विचार केला. त्यावेळी त्यांनी अर्धांगिनी हा सिनेमाही केला. शूटिंग संपल्यानंतर अजिंक्य हे अमेरिकेत निघून गेले. पण रमेश देव यांना मात्र मुलाने सिनेमातच कारकिर्दी करावी अशी इच्छा होती. यासाठी त्यांनी अजिंक्य यांनी भारतात परत यावे यासाठी वेगवेगळ्या मार्गांनी प्रयत्न सुरू ठेवले आणि अखेरीस त्यांना त्यात यशही आले. अतिशय हुशार, हरहुन्नरी असे कलाकार आणि दिमाखदार व्यक्तिमत्व म्हणजे अभिनेते अजिंक्य देव. त्यांचा आवाज हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खास पैलू होता. मराठी मनोरंजन विश्वातील एक प्रगल्भ अभिनेते म्हणून अजिंक्य देव यांची ओळख आहे. केवळ अभिनयच नव्हे तर त्यांच्या रुबाबदार व्यक्तिमत्वाची देखील प्रेक्षकांना भुरळ पडली. अजिंक्य देव यांच्या एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये प्रदर्शित झालेल्या सर्जा या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. याच वर्षी त्यांनी संसार या हिंदी चित्रपटातून बॉलिवूडमध्ये देखील पदार्पण केले. संसार या चित्रपटात त्यांनी ज्येष्ठ अभिनेत्री रेखा यांच्या दिराची भूमिका साकारली होती. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये अजिंक्य देव यांनी the peacock spring या चित्रपटातून हॉलिवूडमध्ये पदार्पण केले. दोन हजार एकोणीसमध्ये असलेल्या the warrior queen of Jhansi या हॉलिवूड चित्रपटात अजिंक्य देव यांनी तात्या टोपेंची भूमिका साकारली होती. बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलेल्या अजय देवगण याच्या तानाजी the unsung warrior या चित्रपटातील अजिंक्य देव यांच्या भूमिकेचे कौतुक झाले. अजिंक्य देव यांनी मराठी आणि हिंदी मालिकांमध्येही काम केले आहे. अजिंक्य देव यांनी आपल्या प्रत्येक चित्रपटातून, मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. हिंदीमध्ये त्यांनी आघाडीच्या नायकांबरोबर काम करणाऱ्या अजिंक्य देव यांनी अर्धांगिनी, वहिनीची माया, शाब्बास सुनबाई, सर्जा, संसार, कशासाठी प्रेमासाठी, कच्ची कल्ली, सोने पे सुहागा, प्यासी नागिन, नागिन, इंद्रजीत, माहेरची साडी, जसा बाप तशी पोरे, जिवलगा, वाजवा रे वाजवा, परवाने, फूल और अंगार, मेहरबान, लपंडाव, घायाळ, कुंकू, बजरंगाची कमाल, विश्वविनायक, चल गंमत करू, पांडव, पैंजण, झी हॉरर शो, छोटासा घर, the peacock spring, Sarkarnama, Gair, Avgat, on men at work, mister या मिस, एक क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, रिंगा रिंगा, चेता, दुबंग, डेव्हिड, चोवीस, भातुकली, Nati, bomb Riya, the warrior queen of Jhansi, Tanaji या गाजलेल्या चित्रपटातून कामे केली आहेत. स्टार प्रवाहवरील जय भवानी जय शिवाजी या मालिकेतील बाजीप्रभू देशपांडेची भूमिका गाजली होती. सर्जा चित्रपटाच्या राष्ट्रीय पुरस्कारासोबत त्यांना महाराजा यशवंतराव होळकर गौरव प्रतिष्ठानचा महाराजा यशवंतराव गौरव पुरस्कार मिळाला होता. अजिंक्य देव यांनी रेणुका शहाणे यांच्यासह केलेली रवी राय याची सैलाब ही हिंदी मालिका अतिशय गाजली. सैलाबनंतर अजिंक्य यांच्याकडे भूमिकांचा ओघ सुरू झाला. युनिट नाईन ही त्यांची गाजलेली मराठी मालिका. त्यांनी रेणुका शहाणे यांच्याबरोबर अंतर नावाची टेलिफिल्मही केली आहे. मालिकांमधल्या आणि चित्रपट क्षेत्रातल्या या कारकिर्दीबरोबरच अजिंक्य देव यांनी प्रभात एंटरटेनमेंट या दूरदर्शन वाहिनीचे संचालक म्हणूनही काही काळ काम केले. या वाहिनीच्या कामात अजिंक्य यांची पत्नी आरती यांचाही महत्त्वपूर्ण सहभाग होता. अजिंक्य देव आणि देव कुटुंबीय यांनी विशेष मुलांसाठी मुंबईत सुरू केलेली Academy of Learning and Development ही शाळा त्यांच्या संवेदनशील मनाची साक्ष देते.